नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी लगतच्या डीपी रस्त्याचे काम महापालिकेतर्फे मार्फत प्रस्तावित आहे. या रस्ता रुंदीकरणामधील एकूण 25 बाधित बाधिकांपैकी आज 15 बाधित बांधकामवर महापालिकेतर्फे निष्कासनाची धडक कारवाई करण्यात आली. उर्वरित बाधित बांधकामावर तोडक कारवाई सुरू अजूनही आहे. यावेळी तेथील तबेल्यातील सुमारे 250 म्हशी सुरक्षित ठिकाणी हलविण्यात आल्या. या कारवाई दरम्यान महापालिकेचे परिमंडळ 1चे उपायुक्त प्रसाद बोरकर, क प्रभागाचे सह आयुक्त तुषार सोनवणे, ब प्रभागाचे सह आयुक्त सोनम देशमुख, ड प्रभागाच्या सह आयुक्त सविता हिले, क प्रभागातील अतिक्रमण नियंत्रण विभागाकडे कर्मचारी, त्याचप्रमाणे बाजारपेठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, इतर पोलीस कर्मचारी, महापालिकेच्या अतिक्रमण नियंत्रण विभागातील पोलीस कर्मचारी उपस्थित होते. सदर कारवाईस 4 JCB व 1 पोकलेनच्या सहाय्याने करण्यात आलं. The bureau report, Discovery TV news.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.